आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांना दिले सडेतोड उत्तर सोलापूर लोकसभेच्या काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांना दिले सडेतोड उत्तर राम सातपुते यांनी सुशीलकुमार शिंदे यांना प्रॉपर्टीचा हिशोब देण्यासाठी दिलं होतं चॅलेंज त्याला प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील सभेत त्याच भाषेत उत्तर दिलं आहे भिडायचं असेल तर माझ्याशी भिड मी लोकसभेला उभी आहे माझ्या वडिलांना काय बोलता असं म्हणत प्रणिती शिंदे यांनी उत्तर दिलं आहे ज्यांना संस्कार दिले गेले नाही ते सर्व एकत्र आलेले आहेत माझ्या विरोधात जे उभा आहे त्यांना तुम्ही पार्सल म्हणता मात्र मी काही म्हणणार नाही ते काही दिवसांपासून शिंदे साहेबांवर बोलत आहेत तुम्हाला लाज वाटायला पाहिजे त्या माणसाने संघर्ष केला तुम्ही कोण सांगणार आहे सोलापूरला माहिती आहे शिंदेसाहेबांचा संघर्ष मी कधीच त्यांच्या वडिलांवर बोलत नाही कारण आपण सुसंस्कृत लोक आहोत तुम्हाला इलेक्शन कोणत्या पातळीवर जाऊन करायचं आहे मी उमेदवार आहे शिंदे साहेब इलेक्शनसाठी उभे नाही आहेत भिडायचं असेल तर माझ्या कामाबद्दल भिडा पंधरा वर्ष उगाच माझ्या लोकांनी मला निवडून दिलेलं नाही आत्तापर्यंत संघर्ष केला आहे तुम्ही म्हणत आहात संघर्ष नाही याचा अर्थ तुम्ही माझ्या लोकांचा अपमान करत आहात आमची लोक काम बघून मतदान करतात दुसरी कोणतीही गोष्ट बघून काम करत नाही असा घणागती आरोप प्रणिती शिंदे यांनी केलेला आहे मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची आपले वडील जर दिवस लोकांसाठी असूनही हा महाराष्ट्र पिंजून तुम्ही कळत हो की तुमची तुमची संस्कार किती आहे तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते आणि ते सगळे ज्याला संस्कार दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झाले आज तुम्ही बघू शकता माझ्या हो विरोधात जे उभे राहिले ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता मला काय म्हणायचं नाही ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय चेतनभाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी अरे भेडायचं तर माझ्याशी भेट ना मी उभी आहे ना

आमची रोख कामाला बघूनच निवडणुकीत मतदान करता दुसरी ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सोलापूर